Nagpur शहरामध्ये संथगतीने सुरू असलेली रस्त्याची कामं आणि नियोजनाच्या अभावामुळे सामान्य नागरिक त्रस्त झालाय. रस्त्याच्या अपूर्ण कामामुळे शहरात ठिकठिकाणी वाहतुकीची कोंडी होतीये. शहरातले रामदास पेठ, धंतोली, भोले पेट्रोल पंप, महाल, नवी शुक्रवारी सर्व भागामध्ये वाहतुकीचा पुरता फज्जा उडालाय. रस्त्याचं दुरुस्ती काम काढताना नियोजनाचा पूर्णपणे अभाव दिसतोय आणि Nagpur मध्ये कोणकोणते रस्ते बंद करण्यात आलेले आहेत तेही पाहूया. रामदास पेठ पूल बंद ठेवण्यात आलाय. जिकडे तिकडे Nagpur मधले रस्ते बंद आहेत. पंचशील टॉकीज शेजारचा पूल देखील बंद आहे. मेहाडिया चौक ते काँग्रेस नगरपर्यंत वाहतूक प्रतिबंधित आहे. गजानन नगर ते आझाद चौक चुनाभट्टीपर्यंत वाहतूक प्रतिबंधित आहे. रहाटे कॉलनी चौकातला क्रॉसिंग बंद आहे. Nagpur अमरावती हायवेवर बोले पेट्रोल पंप चौकातील रस्ता बंद आहे. महाल नवी शुक्रवारी या परिसरातील उड्डाण पुलाच्या कामामुळे या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होते.